झेंडा आहे माऊ.
हो, पण तुमच्या एक जणाकडेच काय असं म्हणजे
हा, मग माझ्याकडे पहिल्यापासून पहिल्यापासून.
पहिल्यापासून किती वर्षापासून?
आता ही चार वर्ष झालं मी झेंडा घेतलेला आहे. जशी आळंदीला आले ना तशी चार वर्ष झालं वारीला येते, पण वारीला यायच्या आधीपासून माझ्याकडं झेंडा आहे. हो, कायमस्वरूपी माझ्याकडं झेंडा आहे माऊली.
तुमचं गाव कुठलं म्हणजे?
कडा असते.
कडा असते म्हणून एकटेच आले का?
ही मुलगा आहे ना माझा.
अच्छा, म्हणजे मुलाची नाही ती वारी म्हणायचं थोडक्यात.
हा, वारी.
अरे वा. मग रामकृष्ण.
रा
किती झालं माऊली तुमच्या वारी?
चौथी वारी.
कसं वाटतंय मग माहोल?
बरं वाटतंय.
हा, करमतंय का?
मस्त. हो.
मला दुखणं आलतं माऊली, दुखणं आलतं, पण वारीला यायचं म्हणलं कपडे भरले की घोड्यावानी झाले.
आहे का?
हा, माऊलीच्या वारीला यायचं म्हणलं का घोड्यावानी झाले माझं.
खायचं काय अडचणीत?
काय अडचण वरा भेट.
कोण काय कोण म्हणतं काय?
काय नाही बोलत कोण.
असू द्या आजी, रामकृष्ण असू द्या.
समाधान. राम.
अयो, हा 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 हा,
सारखा माझा चेहरा दिसतो, पण आपण काय आहे, परमार्थ आहे आपला हा.
बर बर,
याच्यामध्ये राजकीय आपल्याला काय करायचं नाही, मग पॉलिटिक्स जे असतंय त्याच्यामधनं आपल्याला काय करायचं नाही.
बरोबर,
आपलं कार्य हे पांडुरंगाची सेवा जी आपल्याला जे पायी चालून आपण जी वारी केली ती सत्कार्य करून न्यायची आपल्याला. महत्त्वाचं लोकांना जे सांगणं आपलं एकच आहे, व्यसनमुक्त वारी करा आणि स्वच्छता राखा.
बस
बरोबर. हे आमच्या सौ आहेत.
आल्या म्हणजे जोडीने वारी पण होती.
हां, जोडी जोडी वारी आहे, तीन लेकरं घेऊन संघ आहेत.
अरे बाप, आलं.
हे बा, हे आपले जे पोरं आहेत, हां बघा, हे बा माऊली बोला या.
ए बाळा, तुझं नाव काय?
किशोरी.
ज्ञानेश्वरी. बघा किती छान नाव आहे रे पिलाचं.
बोला बोला,
तुझं रे बाळा?
माऊली.
अरे देवा, माऊली. बघा असू दे की, पण लईच नाव तुम्हाला हे कशी शिकवण झाली कुठून कशी?
आता हे ज्ञानेश आहे.
ज्ञानेश.
अरे बापरे,
आता हे कसं आहे, आता मी नावाबद्दल सांगेल तुम्हाला.
बर बर,
जसं महिला म्हणजे म आमची मंडळी गरोदर होती त्यावेळेस आम्ही विचार केला पहिल्यांदा की बाबा मुलगा झाला तर माऊली नाव ठेवायचं आणि मुलगी झाली तर ज्ञानेश्वरी ठेवायचं.
अच्छा, अरे वा,
तर पहिले आपले आले माऊली, मग माऊलींचं नाव ठेवलं माऊली, आणि नंतर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली म्हणून ज्ञानेश्वरी लिहिली.
ज्ञानेश्वर
आणि ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर जे नावामध्ये कायम ज्ञानेश्वर माऊली तोंडातून निघणं आपले सत्कार्य ऑटोमॅटिक घडते माऊली.
भगवान. तुमचं?
महादेव.
महादेव. तुमचं?
बाळासाहेब दिनकर.
किती झाल्या वाऱ्या माऊली?
उत्तम.
हा, सहा झाल्या का?
सहा. हा, इथं आहे शाळेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये.
रात्रीचा कुठे होता मुक्काम आणि आजचा तिथंच आहे का?
आजचा बी तिथंच आहे. हा, पंढरपुरात जाणार.
आता उद्या तुम्ही पंढरपुरात दिसणार. चला, इकडं घातली माऊली, म्हणजे तुमचीच आहे का कोण दिली?
तुम्हीकडे नाही नाही.
या नाही ना दिली, तुमचीच आहे म्हणायचं. मग वारी आपली घडती, काय अडचण नाही. माऊली तुमचं गाव?
संभाजी.
संभाई गाव
गाव पिंपळगाव, दौंड तालुका, दौंड तालुका.
पिंपळगाव. तुम दौंड, दौंडचे आहेत का तुम्ही सगळे?
नाही नाही, हे हवेलीचे, हे पुरंदरचे.
अच्छा अच्छा. किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
पहिलीच वा वारी आहे माझी.
पहिली. बर बर. त्या कडेला बसलाय काय?
कडं नाही नाही, सांभाळावं लागतात ना, पळात्यात ना इकडे तिकडे.
निघायचंय काय संध्याकाळी? असं आहे, ही पळत आहेत का? असं होय माऊली, तुम्ही पळत आहे काय?
चुकल्या वाकल्याली गोळा करून ने आणायची.
चुकायच्यात ना त्यामुळं.
हा, वारी मजात, वारीला काय, वारी वारीच आहे ती, आनंद तेवढा.
मग कसं काय वारीत कसं काय? पण तरी पण तुम्हाला घरचं थोडं थोडं ध्यान होतं, लेकरांचं पोरांचं.
अजिबात नाही, फोनच करीत नाही. त्यांचा आला तर घ्यायचा, चुकून नाही फोन करायचा, करीतच नाही.
असू द्या असू द्या सगळ्याला.
देवगावचे रहिवासी आहे.
अरे वा वा, जीवगाव
हा, तुकाराम महाराजांचे गाव.
तुकाराम महाराजांच्या. पण तुम्हाला एवढं ही तीन मुलांचं एवढं सांभाळणं हँडल होतं का?
हो, तर मुलं छानपैकी चालतात रस्त्यानी.
पण तुम्ही खरंच एकदम असं हेच बरं का, तुम्ही दोघाला बघितल्यापासून मीच हसतोय.
विठू माझा लेकूरवाळा.
आमचा मोठा मुलगा अकरावी वारी त्याची यंदाची.
अरे वा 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 बाबा, अकरावी वारी.
आणि म्हणजे पोटात असताना ज्या दोघांची पहिली वारी झालेली, फक्त लॉकडाऊनचा खाडा झालाय आमचा.
अरे वा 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 वा, अकरा वाऱ्या माऊली. आता ह्यांची पहिलीच आहे, ह्यांनी काय करायचं?
वीस वर्ष झाले.
यांची वीज झाली, यांची पहिली माऊलींची. हा, पहिली बाबांची,
त्यांची पहिली कोणाची होती?
हम्म.
बाबांची
हा, त्या माऊलींची पहिलीच आहे, आता त्यांच्या वाऱ्या का व्हायच्या?
होतेल ना,
होते ना,
नाही नाही,
पांडुरंग करून घेईल माऊली.
माऊली करून घेतात.
वय संपलं बाबा तुमचं.
हा, अच्छा,
तुम्ही पहिलं तुम्हाला कळलं नाही लवकर, आता त्याला काय करणार? बरोबर आहे का नाही बाबा?
बरोबर आहे.
सगळ्याला कळन, फक्त व्हिडिओ बघा. चला असू द्या. गंधवाल्या ही काय म्हणजे
हे गंधाचं साचा आहे, हे तारेपासून बनवतो आम्ही.
कशापासून बनवलेला बनवता तुम्ही?
हे आपलं तार असते, स्वतः बनवतो, बनवून दाखवू शकतो मी तुम्हाला.
असं आहे का? तुम्ही स्वतः बनवता? अरे वा, अर्धा बनवा बरं.
बर,
आता काय होतंय माहिती का, जी कोणाला येत नाही ती युट्यूबला टाकलं की येतंय, म्हणजे सगळ्यांचा फायदा आहे यात.
हो हो.